शिक्षणाला उपलब्ध झाली तर आम्ही व्यवसाय प्रशिक्षण लोकांना देऊ शकू, ही एक आम्हाला मागणी होती. त्याचबरोबर या शैक्षणिक सहलीसाठी असं सरांनी आल्या आल्या मला सांगितलं की शंभर विद्यार्थ्यांना वेदांत बहुउद्देशीय सामाजिक संस्था स्पॉन्सर करते आपल्याला. शंभर विद्यार्थी आता फ्रीमध्ये आपल्याकडे येऊन शैक्षणिक सहलीचा फायदा घेऊ शकतात. आणि आजचं कॅपॅसिटी बिल्डिंग ट्रेनिंग प्रोग्राम सुद्धा वेदांत बहुउद्देशीय सामाजिक संस्थेने आपल्याला स्पॉन्सर केलं आहे. एकदा आपण वेदांत सामाजिक संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या या ठिकाणी टाळ्या वाजवून स्वागत करूया. आणि मी नरेंद्रभाई जाधव सर, नितीन गांधी सर, हिरामण कोकणे सर, सुमन कोकणे मॅडम आणि सगळ्या पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की आपण हे ब्रोशरचं उद्घाटन आज आजचा चांगला शुभ दिन आहे, त्या निमित्ताने आपण याचं उद्घाटन या ठिकाणी करू.
जोरात उद्घाटन झाले आहे.
वेदांत.